हॉटेल येईपर्यंत तिचे थंड पडलेले हात चोळ कुठं तिच्या खांद्यावर चोळण्याचा प्रयत्न करत तो तिला नॉर्मल करण्याचा प्रयत्न सतत करत होता. आणि तीही अर्धवट शुद्धीत त्याचं जॅकेट घट्ट पकडून त्याला बिलगून बसलेली आणि तिच्या तेवढ्या स्पर्शानेही त्याचा ऊर भरून येत होता. आपण ऐकत आहात गुंतण्या आतुर फिरुनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग 22. मृण्मयी आजूबाजूला पाहत कौस्तुभची वाट पाहत होती. एवढ्यात तिच्या बाजूला दोन माणसं आली आणि तिला सोबत चालण्यासाठी आग्रह करू लागली. ए चल हमारे साथ. नहीं नहीं.
कौन हो आप? मैं आपको जानती नहीं.
ती अंग आखडून घेत म्हणाली. आणि ती ऐकेना म्हणताना ती माणसं तिच्या हाताला धरून ओढण्याचा प्रयत्न करू लागली होती. एवढ्या तिथं येऊन कार थांबली आणि त्यातून कौस्तुभ तिला आवाज देतच बाहेर पडला.
मृण्मयी, मृण्मयी.
हे छोडो उसे. तो अगदी त्वेषात तिच्यापर्यंत पोहोचलाही आणि त्याने एका माणसाला तिच्यापासून दूर ढकललं. तो आलाय पाहून एक जणाने चाकू काढला आणि त्याचा धाक दाखवत तो कौस्तुभला इजा करण्याचा प्रयत्न करू लागला. मृण्मयी, मृण्मयी, तू कारमध्ये बस म्हणत तिला प्रोटेक्ट करत कौस्तुभने त्या दोघांना एक साईडला केलेलं. ती कारमध्ये कशी बशी बसली. थंडीने तिची शुद्ध जाते असं झालेलं तिला. आणि कारमध्ये बसताच तिनं डोळे मिटले. इकडे एकटाच कौस्तुभ त्या दोन माणसांना अडवून होता. ती कारमध्ये बसली पाहून एकाने त्याच्या हातावर चाकूचा वार केला. मग मात्र कौस्तुभने एकाला जोराचा धक्का दिला तसा तो मागच्या साईडला असलेल्या दरीच्या खड्ड्यात पडला. दुसऱ्यालाही असंच ढकलून तो पटकन कारमध्ये येऊन बसला आणि ड्रायव्हरने कार स्टार्ट केली. मैंने कहा था ना, यहाँ के लोग ठीक नहीं है. अब चलो, आपका तो खून निकल रहा है, कुछ रुमाल वुमाल तो बांध दो. और साहब, यहाँ पर रात के 9 बजे के बाद भी बाहर मत निकला कीजिए. ड्रायव्हर पुढे जाता जाता सूचना करत म्हणाला. हा हा ठीक है म्हणत तो तसाच खिशात रुमाल शोधू लागला. थंडीने हाताला लागलेलं आणखीनच दुखत होतं. बधीर झालेला त्याचाही हात. कसा बसा रुमाल काढून त्याने हातावर बांधला आणि मग तिच्याकडे लक्ष गेलं तर ती अगदी निपचित पडलेली. तिचे गुलाबी ओठ मात्र थंडीने थरथरत होते. मग मात्र तो तिच्याकडे झुकला. मग मात्र तो तिच्याकडे झुकला. हे Mrunmayi,
Mrunmayi, are you okay?
Mrunmayi, Mrunmayi. हात गरम करण्याचा प्रयत्न करत त्याने तिच्या गालाला हात लावला तर ती अगदीच थंड पडलेली. तिला जवळ घेताच प्रचंड थरथरत होती. पाहतो तर तिची साडी खालून वरपर्यंत भिजलेली आणि बर्फामुळे ती गारही पडलेली.
वर घातलेलं जॅकेटपर्यंत ती सुरक्षित होती, पण आता कारमध्ये तो काहीच करू शकणार नव्हता. ड्रायव्हर प्लीज जल्दी से हॉटेल पे ले लो. तो तिला आणखी जवळ खेचत तिला ऊब द्यायचा प्रयत्न करत म्हणाला. जी बस बस 20 मिनट में पहुंच रहे हैं, ड्रायव्हर म्हणाला. आणि तिची ती अवस्था पाहून त्यालाच टेन्शन येऊ लागलेलं. हॉटेल येईपर्यंत तिचे थंड पडलेले हात चोळ कुठं तिच्या खांद्यावर चोळण्याचा प्रयत्न करत तो तिला नॉर्मल करण्याचा प्रयत्न सतत करत होता. आणि तीही अर्धवट शुद्धीत त्याचं जॅकेट घट्ट पकडून त्याला बिलगून बसलेली आणि तिच्या तेवढ्या स्पर्शानेही त्याचा ऊर भरून येत होता. तिला अगदी घट्ट हृदयाशी धरून बसलेला तो. मी असताना तुला काही होऊच कसा देईन, मनाशी म्हणत तिच्या केसांवरून वारंवार हात फिरवत होता. एक क्षणाला कार हॉटेलवर पोहोचली तसा तो पटकन तिला उचलून त्यांच्या रूममध्ये घेऊन आला. वेटरची हेल्प घेऊन रूम उघडली आणि तिला पहिलं आणून बेडवर झोपवलं. पण तिला झोपवून तो उठणार तर तिनं त्याचं जॅकेट घट्ट पकडलेलं, जे ती सोडायलाच तयार नव्हती. त्यालाही असं तिनं त्याला पकडलेलं पाहून तिला सोडावं वाटत नव्हतं, पण ती गारटलेली आणि तिची भिजलेली साडी काढणंही तर गरजेचं होतं. तो मनात नसताना तिची ती मूठ अलगद सोडवत उठला. पहिलं जाऊन डोर लावलं आणि आत येऊन हीटर चालू करत तिच्या बाजूला ठेवला आणि लगेचच तिच्या बाजूला आला. तिची साडी काढावी लागेल, पण यार आता मी कशी काढू? त्याचा हात अस्वस्थतेत केसांत गेला. तिथेच इकडे तिकडे फिरत त्याला काय करायचं हेच समजत नव्हतं. अशीच अंगावरची साडी सुकायला बराच वेळ घेईल आणि त्याचं लक्ष गेलं साडीतून आता पाणीही टपकत होतं. बेडही ओला होणार या विचाराने तो तिच्या जवळ आला आणि तिचं जॅकेट काढू लागला. जॅकेटची चेन खाली ओढताना, तिचं जॅकेट काढताना कितीतरी विचार त्याच्या मनात धडकत होते. जॅकेट तर काढलं, पण साडीचं काय? क्षणभर काहीसा विचार करत तो आता हे आपल्यालाच करावं लागेल या विचाराने तिची साडी काढण्याचा ट्राय करू लागला.
पाहतो तर जिथं तिथं तिनं सिक्युअर पिन लावलेल्या.
हे सगळं अशा प्रकारे घडत होतं. त्यालाच थोडं विचित्र वाटत होतं आणि तिच्याकडे पाहण्याचं टाळत त्याने तिच्या खांद्यावरची सिक्युरिटी पिन काढली आणि साडीचा पदर खाली घेण्यासोबत बाजूचं ब्लँकेट तिच्या अंगावर टाकलं. Kaustubh, you can do it. स्वतःलाच चिअरअप करत तिच्याकडे न पाहण्याच्या मतावर ठाम राहत तो तिची साडी फेडू लागला. कारण त्याने चुकूनही तिच्याकडे तिला या अवस्थेत पाहिलं तर त्याचा निश्चय ढळायला वेळ लागला नसता. एकतर त्याने लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत कसाबसा मनावर ताबा ठेवलेला. निऱ्यांच्या खालच्या साईडला ही शेवटची पिन होतीच. ती काढून बाजूला नीट ठेवत त्याने तिची सगळी साडी आणि ओला झालेला परकर काढला आणि तिच्या अंगावर ब्लँकेट घालून दिलं आणि तिथंच तिच्या साईडला बसला.
तिचे हात चोळून तिला ऊब द्यायचा प्रयत्न करणार तर ती सगळं अंग गोळा करत ब्लँकेट अधिकाधिक जवळ खेचत होती. बहुतेक तिला थंडी वाजत होती. आणि तिला असं कुडकुडताना पाहून इतका वेळ मनावर संयम ठेवलेला त्याने त्याच्या मनाचा निश्चय आता ढासळणारे विचार येऊ लागले. तिला नॉर्मल करायला पुढाकार घेऊ का का नको? तेवढा अधिकार तरी तिनं कुठं मला दिलाय? पुन्हा चिडली तर? पण माझीच बायको आहे यार, तरीही मला इतका विचार करावा लागतोय. एक क्षण मनात येत होतं, आज जे व्हायचंय ते होऊन जाऊ दे, बस आता नको आपण स्वतःला रोकायला. ती माझी आहे आणि मला तिला अशा वेळी नॉर्मल करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तो डोक्याला हात लावून तिथंच डोळे झाकून विचार करत होता. अस्वस्थतेमध्ये त्याची तर्जनी कपाळावर घासली जात होती. एवढ्यात ती एकदम थंडीने उडू लागली आणि त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. आणि तिचा थंडीने गुलाबी झालेला चेहरा पाहून आणि तिच्या चेहऱ्यावर आलेली ती पुसटशी दुःखाची लखेर पाहून मनात येणारे सगळे विचार माघारी परतवत पुढे येणाऱ्या परिणामांचा विचार न करता त्याने सरळ आपलं जॅकेट उतरवलं आणि तिच्यासोबत त्याच ब्लँकेटमध्ये शिरला आणि तिला जवळ खेचत तिच्या जवळ आला. तो तिच्यावर येत एकवार तिचा चेहरा न्याहाळू लागला होता. थंडीने गारठलेल्या तिचा श्वासोच्छवास मोठ्याने चालू होता. तिच्याकडून येणारा गरम श्वासांचा फवारा त्याला चेहऱ्यावर जाणवला आणि दुसऱ्या क्षणाला ब्लँकेट म्हणून तिनं त्याच्या शर्टला मुठीत घट्ट पकडत स्वतःकडे खेचलं. तसं त्याने आत्तापर्यंत टिकवलेलं अवसान सगळंच गळून गेलं आणि पुढच्या क्षणाला त्याने त्याचा चेहरा तिच्या मानेत घुसळला आणि दोघात होतं नव्हतं तेवढं अंतर कमी करत तिला आणखी जवळ खेचलं. बेभान झालेला आता तो तिच्या गालावर आणि मानेवर ओठांची नक्षी उमटवू लागलेला. आता त्यालाही देहभान राहिलं नव्हतं आपण काय करतोय, काय चूक, काय बरोबर आणि ती जागी झाल्यावर काय विचार करेल, हे सगळे विचार त्याचे बंद झालेले. त्या क्षणी मनात आणि शरीरात उठलेला ज्वालामुखी शांत करणं एवढंच त्याला समजत होतं. तिच्या नाजूक आणि मऊ शरीराच्या झालेल्या स्पर्शाने तो उत्तेजित झालेला आणि तिला उत्कटपणे कडल करू लागलेला. काही क्षण असेच गेले असतील. तिला नॉर्मल करताना तिच्या वेड्यासारखा हरवत चाललेला तो, त्याला तर कशाचंच भान राहिलं नव्हतं. एका उत्कट बिंदूला पोहोचलेला तो. त्याची ऊब मिळाल्याने ती आता नॉर्मल होऊ लागलेली.
तिची संवेदना परतू लागलेली आणि आपल्या ओठांवर कोणीतरी ओठ टेकवलेत आणि तो आपल्याला उत्कटपणे किस करत असल्याचं तिच्या लक्षात आलं. तशी ती जागी झाली. तिनं डोळे खाडकन उघडले. पाहते तर कौस्तुभ तिच्या अगदी जवळ तिच्या ओठांमध्ये ओठ मिसळून अगदीच उत्कटतेने मधुरस पित होता आणि ती चक्क त्याच्यासोबत बेडवर होती. अंगावर कपडेही नव्हतेच. हे पाहून तिचं डोकंच सटकलं. कौस्तुभ, काय करताय हे तुम्ही? माझ्या विश्वासाचं हे फळ दूर व्हा आधी, प्लीज. त्याला बाजूला सारत ती मोठ्याने ओरडली आणि तिने तिचा पुढचा भाग पटकन दोन्ही हातांनी झाकला नि मान एक साईडला वळवली. रिॲक्ट करताना तिनं कसलाही विचार केला नव्हता आणि त्याला आताही चांगलंच हर्ट झालं. तरीही स्वतःला नॉर्मल करत तो तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला, हे मृण्मयी, सॉरी यार, पण अगं हे सगळं मुद्दाम नाही केलंय मी. तू गारटलेलीस नी याचीच वाट पाहत होतात ना तुम्ही? शी, म्हणून इथं घेऊन आला आहात. I hate you Kaustubh. थोडाही वेळ देत नाही आहात तुम्ही मला. सगळीच घाई झाली आहे नुसती. मला अजिबात नाही पटलंय हे. तिचं अजूनही तेच सुरू आहे पाहून त्याचा आवाज आता वाढला. मी माझ्या बायकोसोबत आहे मृण्मयी, आणि हो, पाहत होतो वाट मी या क्षणाची, पण त्याही आधी मगाशी अवस्था पाहायला हवी होती स्वतःची. तू थंडीने गारठली होतीस म्हणून तुम्ही तुम्हाला हवं ते केलं, बरोबर? नाही नाही, माझंच चुकलं. मी तुमच्यासोबत यायला तयार झाले, माझंच चुकलंय. ती रडवेली होऊन म्हणाली. तसं त्याने रागानेच तिचे दोन्ही हात पकडले. तिला आता हलताही येत नव्हतं. आता खूप होतंय हा तुझं मृण्मयी. मग साडी नेसण्याआधी हा विचार करायचा होतास. सगळी साडी भिजलेली खालून, म्हणून म्हणत होतो असे कपडे घालू नकोस, तेव्हा नाही ऐकलंस माझं, आणि आता मला काहीही बोलतेस. एकतर माझ्या मागे यायचं सोडून तू मागे राहिली होतीस, ही चूक तुझी आहे, कळलं ना? तरीही मी सगळं विसरून तू दिसलीस की धावत आलो. तुला त्या माणसांपासून वाचवलं, आपल्या हॉटेलच्या रूमवर सुखरूप घेऊन आलो, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. I never ever seen such a selfish girl. I don't want to love you anymore. आणि तू काय हेट करतेस माझा? मी करतो तुझा हेट आजपासून, म्हणत तो सरळ बाजूला झाला. बेडवरून बाजूला होत तो एका अंतरावर चालत गेला आणि अस्वस्थतेमध्ये त्याने केसात हात घातला आणि परत माघारी वळत तिच्याकडे आला. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता तुझी बॅग भरायला घे. I don't want to stay here anymore. Just खड्ड्यात गेला हनीमून.
जोराने तिथेच बेडवर लात मारून त्याने सरळ त्याची बॅग भरायला घेतली. तो प्रचंड चिडलेला आता. आत्तापर्यंत मनावर ठेवलेल्या त्याच्या संयमाची चांगलीच वाट लागलेली आणि त्याचं हे चिडणं मृण्मयी ही पहिल्यांदा पाहत होती. अचानकच चुकल्याची भावना तिला वाटू लागली. रिॲक्ट होताना तिनं कसलाही विचार केला नव्हता आणि भावनेच्या भरात त्याला आपण फारच बोललो असं आता तिलाच वाटू लागलेलं. I am sorry Kaustubh, पण मग माझे कपडे? हो, मी बदलले. कारण सांगितलं ना एकदा. नाही ना पटत आहे तुला माझं काहीच, मग ठीक आहे, इथून पुढे तुझ्याशी बोलायलाही येणार नाही मी. तुला काय करायचं ते कर, आणि जायचं असेल तुला तुझ्या घरी तर तू जाऊ शकतेस, रस्ता मोकळा आहे तुला. तिला बडबड करतच त्याने पटापट त्याची बॅग भरली. मृण्मयी उठली आणि तिने अंगाभोवती तसंच ब्लँकेट गुंडाळलं आणि बाजूला येऊन तिची दुसरी साडी घेतली. ती साडी नेसू लागली आहे पाहून तिच्याकडे एकदाही न पाहता तो सरळ बाहेर निघून गेला. मृण्मयीने साडी बदलली आणि ओली झालेल्या बाजूला पडलेल्या साडीची घडी घातली. मनात विचारचक्र चालूच होतं. तिला कसलीशी भीती वाटत होती. बहुतेक कौस्तुभ पहिल्यांदा इतके चिडलेले पाहून ती वाटत असावी. आता असं अचानक घरी गेल्यावर घरचे प्रश्न विचारतील, त्यांना काय उत्तर देणार आहोत आपण? मीच खूप जास्त रिॲक्ट झाले का? पण मग ते जे करत होते ते एवढं सांगूनही काहीच का ऐकत नाहीत ते? का असे वागत आहेत? का नाही कळत आहे त्यांना? मला नाही आवडत आहे हे सगळं. त्याचं ते पॅशनेटली किसिंग आत्ता पुन्हा आठवून तिला अतिशय खराब वाटत होतं. तिच्या डोळ्यासमोर तो रेपचा सीन तरळत होता. तो मुलगा राक्षसासारखा पेटून किस करत होता, चावे घेत होता आणि तिला अचानक अतिशय घृणा वाटायला लागली. ती एकाएकी रडू लागली आणि उठून बाथरूममध्ये धावली. बाथरूममध्ये येताच तिनं तोंडावर खूप सारं पाणी मारलं, पण तरीही तिचं समाधान होत नव्हतं. मग टूथपेस्ट ब्रशवर घेऊन ती दातावर जोराजोराने ब्रश करू लागली. 4 ते 5 मिनिटे ब्रश केला आणि खूपदा चूळ भरू लागली. ओठांना धुवू लागली, पण तरीही कितीही वेळा धुवूनही ते धुतल्याचं समाधान तिला काही मिळत नव्हतं आणि तिचं रडणंही थांबत नव्हतं. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. का वागली असेल अशी मृण्मयी? तिनं खूप मोठी गोष्ट कौस्तुभपासून लपवली असेल का? का हे सगळं तिच्याच सोबत घडलंय? बघूया पुढील काही भागांमध्ये. ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरुनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.